Karlyachibhaji म्हटली की सर्वजणच नाकं मुरडतात, पण मी ज्या पद्धतीने आज कारल्याचीभाजी दाखवणार आहे ती भाजी आवडीने खातील याची शंभर टक्के गॅरंटी. भाजी कडवट होऊ नये म्हणून पण काही टिप्स सांगणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, मी शुभांगी, शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी पावशेर कारले घेतली आहेत, ती स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत. त्याचा हा वरचा खरखरीत भाग आपण काढून घेऊया. यातच जास्त कडवटपणा असतो, वास पण याचा लगेच कडू यायला लागला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व कारले सोलून घेऊया. इथे मी सर्व कारली सोलून घेतली आहेत. आता याची देठे काढून याचे मी तीन ते चार भाग करून घेणार आहेत. आता यातील आपण बिया असलेला भाग काढूया. आतमधून मीठ लावून घेऊया. मिठामुळे कडवटपणा निघून जातो. मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवले तरी चालतील. दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवूया. तोपर्यंत यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूया. कढईत मी एक चमचाभर तेल टाकलं आहे. तेल ग-, गरम झाले की अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालून ते भाजून घेऊया. शेंगदाणे बघा लाल होईस्तोवर भाजले आहेत. थोडेसे साईडला करून त्यात घालूया पाव वाटी किसलेलं खोबरं, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून चांगलं भाजून घेऊ. मी याच्यात एक चमचा धने घातले आहे. धने पावडर असेल तर तुम्ही धने पावडर घाला. ते बघा मी हे सर्व जिन्नस छान भाजून घेतले आहे. गॅस बंद करून थंड करूया. इथे सर्व सारण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहे. त्यात घालूया तीन ते चार चमचे कोथिंबीर. याला न पाणी घालता बारीक करून घेऊ. मी याला बारीक करून घेतले आहे. एका प्लेटमध्ये काढूया. यात टाकूया एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा जिरं पावडर, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद मिक्स करूया. तुम्ही घरात जे मसाले अवेलेबल आहेत ते घाला. काळं तिखट, कांदा लसूण मसाला घालू शकता. चवीनुसार मीठ टाकूया आणि शेवटी अर्धे लिंबू पिळून सारण एकत्र करूया. मिश्रण कोरडे वाटल्यास अगदी थोडेसे पाणी घालून एकत्र करून घ्यायचे आहे. मीठ लावलेले कारले पाण्यात घालून एकदा साफ करूया, म्हणजे कडवटपणा निघून जाईल. स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. यात आता आपण हा मसाला भरूया. एकदम दाबून दाबून आपल्याला हा मसाला भरायचा आहे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. अशाच प्रकारे सर्व कारल्यात आपण मसाला भरून घेऊया.
ते हे सर्व कारल्यात मसाला भरून घेतलेला आहे. थोडासा मसाला उरला आहे तो पण आपण भाजीत वापरणार आहोत. मगच्याच कढईत दीड पळी तेल टाकले आहे. तेल गरम झाले की घालूया अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. याला छान तडतडले की भरलेली कारले घालायची आणि दोन मिनिटे छान परतून घेऊया. दोन मिनिट परतल्यावर थोडेसे मीठ घालायचे. मिक्स करून झाकण ठेवून याला तीन ते चार मिनिटांसाठी आपण छान शिजून घेऊया. झाकण काढूया, यात उरलेला मसाला घालूया आणि तो पण याच्यात छान एखाद मिनिटभर परतून घेऊया. आता यात घालूया आपण पाणी. तुम्हाला कितपत भाजी पातळ करायची आहे तेवढे पाणी घाला. मी याला अगदी थोडेसे रसरशीत करणार आहे. पाणी घालून झाल्यावर चिंचगुळाचे मिश्रण घालूया. याने भाजीला आंबट गोड चव येते. मिक्स करून थोडीशी वरतून कोथिंबीर घालूया आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी भाजी आपण शिजवून घेऊया. इथे आपण गॅस मीडियम ठेवायचा आहे. बघा आपली भाजी छान शिजली गेलेली आहे. आता ही आपण सर्व करूया. ही कारल्याचीभाजी फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस आरामात टिकते. ज्वारीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. आजची recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.